हॅलो मित्रमंडळी, कसे आहात सगळे? आणि आज आपण गेलो एका युनिक जागेवर आणि तिकडे जाताना मला मिळतात किती जास्त ट्रॅफिक लागलं ते बघा. थोडा वेळ आम्ही मेटात होतो, त्याच्यानंतर त्या जागेवर पोहोचलो आणि इकडे आल्यावर किती जास्त सुंदर वातावरण होतं ते बघा. ही जागा डोंगराच्या पायथ्याशीच होती आणि ही एक युनिक जागा आहे, कारण इथे अशा दगडांपासनं देवांच्या आणि मूर्त्या केल्या जातात. हे बघा, असे खूप जास्त कोरीव काम करून ते दगडापासनं मूर्त्या बनवतात. जसं की ही तुम्ही तुळस बघू शकता, इथेही किती कोरीव काम केलं आहे. आणि ही जी ड्रॉइंग आहे ना, हे बघून आता इथे मूर्ती करतायत आणि म्हणूनच ही जागा खूप जास्त युनिक होती. आणि इथे तुम्ही जिथे बघाल ना, तिथे तुम्हाला मूर्त्याच दिसणार. आणि हे 24 तास काम करत होते, त्यामुळे ही एक जास्त चांगली गोष्ट आहे. आणि जर हा व्हिडिओ आणि ही नवीन जागा तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा.